वराह अवतार. वरुथिनी एकादशीच्या दिवशी परमेश्वराचा वराह अवताराची पूजा केली जाते. यावेळी वरुथिनी एकादशी 30 एप्रिलला आहे. याला वरुथिनी ग्यारस असेही म्हणतात. भगवान विष्णूच्या 10 अवतारापैकी एक भगवान वराहाचा अवतार आहे. भगवान विष्णूच्या 10व्या अवतारापैकी हा तिसरा अवतार आहे. वरुथिनी एकादशीच्या दिवशी परमेश्वराचा वराह अवताराची पूजा केली जाते. यावेळी वरुथिनी एकादशी 30 एप्रिलला आहे. याला वरुथिनी ग्यारस असेही म्हणतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी वराहाची पूजा करून त्यांच्या जन्माची कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होते. राक्षसाचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने वराह अवतार घेतला होता, अशी आहे पौराणिक कथा. देवाच्या वराह अवताराबद्दलच्या आख्यायिकेनुसार 7 ऋषी एकामागून एक वैकुंठला जात होते. तेव्हा वैकुंठ लोकांचे द्वारपाल जय आणि विजय यांनी 7 ऋषींना महाद्वारावर थांबवले होते. यामुळे 7 ऋषी संतप्त झाले आणि त्यांनी दोन्ही द्वारपालांना शाप दिले की 3 जन्म पृथ्वीवर राहतील आणि राक्षस म्हणून राहतील. जय आणि विजय हे दोन्ही द्वारपाल जेव्हा शापाच्या प्रभावामुळे राक्षस बनले तेव्हा त्यांनी पृथ्वीवासियांना त्रास देऊ लागला. ते लोकांना यज्ञविधी करण्यात अडथळे आणत. हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष अशी या राक्षसाची नावे होती. या राक्षसाच्या अत्याचारामुळे लोकांमध्ये आक्रोश निर्माण झाला होता. एकदा हिरण्याक्ष फिरता फिरता पाताळ लोकातील वरुण नगरात पोहोचला आणि वरुण देवाला युद्धासाठी आव्हान दिले. तेव्हा वरुण देव म्हणाले, ना मला आता लढण्याची इच्छा आहे, ना मला तुझ्यासारखं बलवान माणसाशी लढण्याची क्षमता आहे. त्यामुळे तुम्ही विष्णूजींशी युद्ध केले तर बरे होईल. यानंतर सर्व देवांनी मिळून ब्रह्माजींना हिरण्यक्षापासून मुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना केली. भगवान विष्णूचे ध्यान करत असताना ब्रह्माजीने त्यांच्या नाकपुडीतून वराह नारायण यांचा जन्म दिला. अशा प्रकारे ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून विष्णूचा तिसरा अवतार वराह अवतार जन्माला आला. यानंतर वरुण देवांनी देवर्षी नारदांना भगवान विष्णूचा पत्ता विचारला आणि देवर्षी नारदांनी सांगितले की श्रीहरीने पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढण्यासाठी वराहाचा अवतार घेतला आहे. त्यानंतर वरुण देवही तिथे पोचले आणि हिरण्यक्षही तिथे पोचले. हिरण्यक्ष राक्षसांनी वराहाला युद्धासाठी आव्हान दिले. त्यानंतर भगवान वराह आणि हिरण्यक्ष यांच्यात मोठे युद्ध झाले. तेव्हा भगवान विष्णूच्या वराह अवताराने हिरण्यक्षाचे पोट त्यांच्या दाताने आणि जबड्याने फाडून पृथ्वीला त्यांच्या जाचातून मुक्त केले.